नमस्कार मैत्रिणींनो, लाईफस्टाईल विथ दिव्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सध्या खूपच जास्त व्हायरल होत असलेल्या आणि इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंगमध्ये असलेल्या अशा बांधणी साडीचा रिव्ह्यू. ही व्हायरल बांधणी साडी मी मीशो ॲपवरून ऑर्डर केलेली आहे. ही साडी मला अगदी कमी किमतीत मिळालेली आहे. तर ही साडी मला किती रुपयाला मिळाली, यामध्ये कोणकोणते कलर्स अवेलेबल आहेत आणि ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर ही रेड बांधणी साडी मी ऑर्डर केलेली आहे. ओपन करून बघूयात कशी आली आहे. तर कलर तर सेम आहे, तुम्ही बघू शकता जसा फोटोमध्ये कलर आहे तसाच सेम कलर रिसीव्ह झालेला आहे. सगळ्यात आधी या साडीचे काठ बघा, काय सुंदर अशा प्रकारे काठ आहेत, ज्यामुळे ही साडी सध्या खूपच जास्त व्हायरल होत आहे. तर या काठावरती तुम्ही बघू शकता सदा सौभाग्यवती भव अशा प्रकारे गोल्डन जरीमध्ये डिझाईन आहे. काठाला रेड कलरमध्ये लेस बॉर्डर आहे आणि त्यावरती सुंदर अशी गोल्डन जरी डिझाईन आहे. आणि हे आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस पूर्ण प्लेन आहे आणि त्यालासुद्धा साडीप्रमाणेच गोल्डन जरीमध्ये अशा प्रकारे बॉर्डर दिलेली आहे. खूपच सुंदर अशी ही बॉर्डर आहे आणि ब्लाऊज पीसचं फॅब्रिक हे सिल्क फॅब्रिकमध्ये आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सिल्क फॅब्रिक आहे ब्लाऊज पीसचं. तर संपूर्ण साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते कसे आले आहे ते. हे आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस पूर्णपणे रेड कलरमध्ये आहे, प्लेन रेड कलर आहे आणि काठाला बघू शकता अशा प्रकारे साडीप्रमाणेच लेस बॉर्डर दिलेली आहे. खालच्या बाजूला प्लेन आहे आणि साडी एकदम सॉफ्ट जॉर्जेट फॅब्रिकमध्ये आहे. आणि संपूर्ण साडी बघू शकता अशा प्रकारे बांधणी प्रिंटेड डिझाईननी भरलेली आहे. यामध्ये ग्रीन, येलो, व्हाईट अशा प्रकारची प्रिंटेड डिझाईन आहे आणि दोन्ही बाजूला अशा प्रकारे गोल्डन जरी डिझाईनमध्ये सदा सौभाग्यवती भव लिहिलेली बॉर्डर दिलेली आहे. आणि हा आहे पदर. पदर आणि साडीवरती सेमच प्रिंटेड बांधणी डिझाईन आहे. तर अशा प्रकारे ही साडी मला रिसीव्ह झालेली आहे आणि या साडीची किंमत आहे थ्री सिक्स्टी सेवन रुपीज. यामध्ये ग्रीन, रेड आणि पिंक हे तीन कलर अवेलेबल आहेत. यामध्ये सध्या रेड कलर खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर ही साडी मला तर खूप आवडली, तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही साडी जर तुम्हाला हवी असेल तर ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन फॅशन रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.